नमस्कार, आजच्या व्हिडिओची सुरुवात घरापासून. तर आज पूजा छान अशी झालेली आहे आणि आता आम्ही निघालोय गावाकडं.
तर आजची पूजा जायच्या अगोदर छान अशी केली 7 वाजता. पूजाला छान प्रसन्न असे घवघवीत व सुंदर असे फूल व गजरे होते, त्यामुळे पूजा खूप छान वाटत होती. त्यातली त्यात सकाळी ब्रह्ममुहूर्तावर झालेली पूजा, ब्रह्ममुहूर्तावर पूजा झाली ना तर ती दिवसभर खरंच ते फूल सुकत नाहीत आणि घरामध्ये खूप प्रसन्न वाटतं. कारण देवाचं घर सुंदर असेल तर अख्खं घर सुंदर दिसतं. आणि दुसरं म्हणजे मैत्रिणींनो, मला काय म्हणायचे, ब्रह्ममुहूर्तावर पूजा झाली तर आपण देखील तितकेच फ्रेश असतो आणि देवाचं घरसुद्धा खूप फ्रेश असतं. कारण मग आपण आपली झोप ही डोळ्यावरची उडालेली असती आणि आपण उशिरा उठून जर पूजा केली ना तर पहा ते वेगळंच वाटतं आणि सकाळी केल्यावर वेगळंच वाटतं. तर अशी पूजा झाली, आम्ही निघालो गावाकडं. गावाकडं जाऊन मी सगळा स्वयंपाक चुलीवरती केला. ते कारण सांगते का स्वयंपाक चुलीवर केला, तर मला चुलीवर स्वयंपाक करायला आवडतो. आपण गेवराईला किंवा मग आपल्या घरी उभा राहून वट्यावर स्वयंपाक करतो आणि इथं खाली बसून आणि एवढं छान गावाकडं छान असं लाकडं असतात चुलीवरती स्वयंपाक करायला, गॅसपेक्षाही छान चुलीवर फास्ट स्वयंपाक होतो. तर मला करायची होती वांग्याची भाजी, भेंडी बटाट्याची भाजी. वांग्याची भाजी रस्सा का केली ते सांगते. काही म्हणजे जे पित्र जेवायला येणार होते ते काही जण रस खात नाहीत, म्हणून एक रस्सा भाजी केली, एक सुकी केली आणि बटाट्याची सुद्धा भाजी केली. रस, पोळी आणि भेंडी हे सगळं करून घेतलं. आणि दुसरं सांगते, सगळा स्वयंपाक मी चुलीवर केला. चुलीवर स्वयंपाक करताना खरंच भाज्यांना पण छान टेस्ट येते आणि दुसरं मला स्वयंपाक करताना खूप उल्हास येतो चुलीवरती. आणि एका जागेवर बसायचं, मस्त सगळं घेऊन ठेवायचं जवळ आणि करायचा पटपट स्वयंपाक. चुलीवर केला, पितरांना जेवायला वाढलं आणि जेवणं वगैरे झाले. मग निघायचं होतं परत वापस रिटर्न. तर परत का निघालो नाही ते सांगते. मुलाची इच्छा होती गावाकडेच बड्डे सेलिब्रेट करायचा आजीपाशी, त्यामुळं निर्णय घेतला की मुलाचा बड्डे गावाकडेच सेलिब्रेट करू. आणि त्यानंतर दुसरं सांगते, भजे ज्यावेळेस मी चुलीवर तळत होते ना, एवढी भारी दिसत होते, असं वाटत होतं कढाईतले लगेच गरम गरम भजे मस्त खावं. आणि दुसरी गोष्ट, कुरडाई पापड जे तळले ना मी ते सांगते. गेल्या वर्षी सासरे वारले होते, त्यामुळं मी पापड बाहेरून करून घेतले होते. हे पहा किती लाल पापड उठलेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर बाहेरून काही करून घ्यायचं असेल तर आधी कुणी केलेला असेल तरच बाहेरून करून घ्या. माझ्या कुरडाईसुद्धा तशाच झाल्या.
पापडसुद्धा तसेच झाले. तसंच हे आमचे सासरे आहेत आणि पहिलीच अखेरीचं पित्तर होतं, कारण त्यांना 1 वर्ष पूर्ण झाले वारलेले. खूप गुणी व चिकाटीने संसार केला यांनी आणि आमच्यासाठी खूप काही कमवून ठेवलं. आमची लाईफ खरंच त्यांच्यामुळं खूप सुखी आणि समाधानी आहे, कारण त्यांनी करून ठेवलं म्हणून आम्ही एवढे सुखी आहोत. दुसरी गोष्ट, तसंच आमच्या सासूबाई रात्रंदिवस खूप सारे शेतामध्ये कष्ट करतात आणि आम्हालासुद्धा सगळं गावाकडून आयतं पाठवतात, गहू, तांदूळ, डाळी दुळी सगळं. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. श्री स्वामी समर्थ.